जय शिवराय सर.
जय शिवराय. बोला.
आपण काल सांगितलेल्या अंदाजानुसार तंतोतंत एकशे एक टक्का अंदाज खरा ठरला आणि त्या स्वरूपामध्ये पूर्व विदर्भामधील संपूर्ण जिल्ह्यामध्ये पावसाने हजेरी लावली.
हं, हं.
आणि जो काय आपण धूळ पेरणीचा अंदाज सांगितला त्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांना फायदा देखील झालेला आहे.
नक्कीच चंद्रपूर सारख्या ठिकाणी आणि बऱ्याच ठिकाणी आणखी दोन तीन दिवस चांगल्या पावसाचे संकेत आहेत.
हम्म हम्म.
आणि त्यांचा खंड आपण मागे नाही काय म्हटलो की एक दोन दिवस अगोदर संपू शकतो, त्या पद्धतीने तिथे वातावरण टिकून राहायला लागलंय.
हो.
आणि ज्यावेळेस खंड असतो त्यावेळेस वातावरण टिकत नाही, फक्त वारे किंवा गरमी असून सुद्धा वातावरणामध्ये फारसा बदल दिसत नाही. पण खंड संपताच हे बदल घडून येत आहेत.
हम्म.
त्यामुळे शेतकऱ्यांचा काळजीचा जो विषय होता तो आता तिथला मिटणार आहे.
हम्म हम्म.
आणि चंद्रपूर, गोंदिया सारख्या ठिकाणी या भागात आजही परत एकदा संध्याकाळच्या वेळेला भाग बदलून का होईना पण पाऊस राहणार आहे.
हम्म.
आणि चंद्रपूर बरोबरच जे काही आणखीन काही परिसर आहे, जो काही वर्धा असेल, गोंदिया असेल, नागपूर असेल, इथेही यांच्या परिसरामध्ये पाऊस ऍक्टिव्ह होणार आहे.
हम्म. हम्म हम्म. हम्म.
चंद्रपूरचा पावसाचा जोर दोन तारखेपासून आणखीन तीव्र होणार आहे. सॉरी, दोन म्हणतोय मी, तेरा तारखेपासून आणखीन तीव्र होणार आहे,
हा. हम्म हम्म.
तो पडणार आहे. त्यामुळे तुरळक पेरण्या वगैरे काही करायचं असेल तर ह्या दोन दिवसात करून घ्या.
हम्म हम्म.
आणि या कालखंडामध्ये वातावरण हे अवकाळीचं संकट असल्यासारखं आहे, विजांचा कडकडाट वगैरे होऊ शकतो, त्यामुळे अलर्ट देखील राहण्याचा प्रयत्न करा.
हम्म हम्म. आणि मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्राचा कसा राहील अंदाज?
मराठवाड्यामध्ये आजचे दिवस वेटिंग आहे, उद्यापासून बॅटिंग राहील. म्हणजे मराठवाड्यातल्या जालना, बीड, छत्रपती संभाजीनगर, परभणी, नांदेड, परभणी बरोबर हिंगोली परिसर, यवतमाळ भाग आहे, जिंतूर वगैरे पट्ट्यात हे आज संध्याकाळी काही ठिकाणी, तर उद्या बारा तारखेला बऱ्याच ठिकाणी हजेरी सुरू होईल.
हम्म. हम्म हम्म. ह्या
तर हा, आणि जे काही खंडाच्या भूमिकेमध्ये जो काही खानदेश जास्त होरपला आहे त्या भागांना देखील तेरा ते चौदा तारीख आपण मागेच दिलेली आहे.
हम्म.
चौदा ते पंधरा तारखेदरम्यान यांच्या पेरण्या मार्गी लागतील.
हम्म हम्म.
विदर्भातही सेम तारीख आहे. विदर्भाच्या तेरा तारखेपासून काही ठिकाणी बारा म्हणजे उद्याच्या तारखेपासून तर पंधरा तारखेपर्यंत विदर्भाच्याही पेरण्या हळूहळू पार पडायला सुरुवात होतील.
हम्म. हम्म.
आणि एकंदरीत पेरण्या केल्याच्या नंतर सुद्धा पाणी हा सापका शिपका राहण्याचा आहे, जो पिकांसाठी फायदेशीर ठरतो तो देखील.
हम्म हम्म.
आणि पावसाचं जे सत्र आहे हे आता कंटिन्यू आठवडाभर राहणार आहे, त्यामुळे चिंता मात्र सगळ्यांची दूर होऊन जाईल.
तर चंद्रपूरच्या पूर्वेस भागाकडे पाऊस कशा परिस्थितीत राहील आज, उद्या आणि परवा दोन तीन दिवस?
हम्म हम्म. यांच्याकडे अ, मेघगर्जना आणि अतिवृष्टीसारखा देखील एक दोन गावांना, तर काही ठिकाणी भाग बदलत चाळीस टक्क्याची व्याप्ती घेऊन चालणार आहे.
हम्म. हम्म.
हा म्हणजे साठ टक्के भागांना पेंडवलता पडेल आणि बाकीच्यांना चांगलाच पडेल, अशी कंडिशन तीन दिवस चालणार आहे.
हम्म हम्म. हम्म.
पण चौदा पासून जे आहे ती सर्वदूरची व्याप्ती चालणार आहे या भागांमध्ये.
अच्छा अच्छा.
हम्म.
म्हणजे श- सर्व शेतकऱ्यांच्या ह्या दोन चार दिवसामध्ये पेरण्या आटोपतील या भागातील तर.
नक्कीच, नक्कीच, नक्कीच.
म्हणजे धूळ पेरणी आता जे ओलावर जर पेरणी केली तरी त्यांना सायंकाळी किंवा रात्री किंवा उद्यापरच्या दरम्यान पाऊस येऊ शकतो.
हं. नक्कीच येणार आहे आणि आता तुम्ही बघताय चंद्रपूर जिल्हा बघतोय, तुमचाही परिसर बघतोय. जो बदल व्हायचा होता तो बदल आताच व्हायला लागलाय.
हम्म. हम्म.
मागील काळामध्ये जे अंदाज आले त्यावरती बदल झालेला नव्हता.
हम्म हम्म.
जे खंडाची तीव्रता होती त्या पद्धतीने शेतकऱ्यांना माहीत झाली आहे.
हम्म हम्म.
त्यामुळे आता इथून पुढे सुद्धा काळजी करण्यासारखं काही नाही. अ, लवकरच जे काही पावसाचं आपल्याला वेटिंग होती त्याची वेटिंग देखील संपणार आहे. काळजी करण्यासारखं वातावरण आता राहिलेलं नाहीये.
कालच्या सारखा पाऊस मग आज रात्री किंवा उद्या आहे का?
हो, होणारच आहे. पुढच्या अठ्ठेचाळीस तासात कोणत्याही क्षणी कालच्यासारखी कंडिशन होऊन जाईल. आजही रात्री त्या भागामध्ये गरमीच्या लेवल असलेल्या भागांना तो पाऊस होणारच आहे.
हम्म हम्म हम्म. दिवसभर गरमी राहणार, रात्री पावसाच्या सरी बरसेल.
नक्कीच, नक्कीच.
अच्छा अच्छा. चालेल साहेब, महत्त्वपूर्ण अंदाज दिल्याबद्दल शेतकऱ्यांना फायदेशीर ठरेल.